माने साहब, आप संघर्ष करो. माने साहब, आप संघर्ष करो. अरे ईव्हीएम हटाओ! अरे ईव्हीएम हटाओ! अरे ईव्हीएम हटाओ! अरे जिंदाबाद, जिंदाबाद! अरे जिंदाबाद, जिंदाबाद! अरे ईव्हीएम हटाओ! अरे ईव्हीएम हटाओ!
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा. माने साहब, आप संघर्ष करो. माने साहब, आप संघर्ष करो. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या वतीने छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेशजी माने साहेब यांच्या आदेशानुसार सबंध महाराष्ट्रामध्ये आज EVMमध्ये जी धांदली करण्यात आलेली आहे, काळ्या पैशांचा जो मोठ्या प्रमाणात बाजार करण्यात आलेला आहे, या सगळ्यांच्या विरोधात आज सबंध महाराष्ट्राच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. नुकतीच महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक पार पडली. आपण सगळ्यांनी बघितलं की अनेक मतदारसंघांमध्ये EVMमध्ये हेराफेरी करण्यात आली. अनेक मतदारसंघांमध्ये EVMच्या आकडेवारीमध्ये बदल दिसण्यात आला. अनेक ठिकाणी टक्केवारीमध्ये बदल दिसण्यात आला. अशा पद्धतीने निवडणूक आयोगाच्या निष्क्रियतेमुळे आणि या सगळ्या सत्ता आणि संपत्तीने मस्ताडलेले जे काही सगळे रानबोके आहेत, या रानबोक्यांनी लाखो करोडो रुपयाचा काळा पैसा समाजामध्ये वाटून या ठिकाणी या निवडणुका जिंकण्याचं काम केलं, EVMमध्ये हेराफेरी करण्याचं काम केलं. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी वेळोवेळी या सरकारला आणि इथल्या निवडणूक आयोगाला सांगते की EVM मधली हेराफेरी तात्काळ बंद करा. आमचं आज निवडणूक आयोग, या देशाचे प्रधानमंत्री आणि राष्ट्रपतीला निवेदन आहे की तात्काळ ही EVM बंद करण्यात यावी. या इलेक्ट्रॉनिक यंत्राच्या माध्यमातून इथले धनदांडगे, इथले सत्ताधारी आपली सत्ता त्या ठिकाणी स्थापन करतात आणि इथले खरे जे लोकांचे प्रतिनिधी आहेत ते या देशाच्या विधानसभेत, या लोकसभेत जात नाहीत. आणि म्हणून खरे लोकप्रतिनिधी जर या देशामध्ये लोकसभेत आणि विधानसभेत पाठवायचे असेल तर ही इलेक्ट्रॉनिक EVM machine बंद झाली पाहिजे आणि इथली निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे. जगातल्या प्रगत देशांमध्ये EVMच्या जागेवर बॅलेट पेपरवर आजही निवडणूक होते, परंतु भारताला आजही EVM शिवाय दुसरा पर्याय दिसत नाही. परंतु आमची मागणी आहे, जर तात्काळ ही EVM बंद झाली नाही आणि बॅलेट पेपरवर येणाऱ्या निवडणुका झाल्या नाही तर बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी येणारं जे काही आंदोलन आहे ते निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मुंबई या ठिकाणी भव्य मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घेईल, असा माझा शासनाला इशारा आहे. धन्यवाद.
आपण या राज्यात, महाराष्ट्रात, जिल्ह्यामध्ये जी 2024ची या ठिकाणी निवडणुका झाल्यात विधानसभा, मग त्या ठिकाणी लोकसभा असतील, या सर्वच निवडणुकामध्ये जो यो पैशाचा घोडेबाजार या ठिकाणी चालतो. प्रस्थापित लोक या ठिकाणी निवडणूक लढायला उभं राहतात, पण प्रस्थापित लोक या ठिकाणी निवडणूक लढतात, मान्य आहे आम्हाला. आम्ही या ठिकाणी एक उमेदवार, मी या रनिंगणात होतो की बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे चार उमेदवार या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये होते, परंतु या ठिकाणी आम्हाला या निवडणुकीच्या संदर्भात एक अशी गोष्ट कळाली की या ठिकाणी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती या ठिकाणी उभा राहिली पाहिजे, कारण ही धनशक्ती ही कुठेतरी थांबली पाहिजे. या ठिकाणी निवडणुका झाल्यात, या ठिकाणी EVMवर या ठिकाणी निवडणुका या ठिकाणी घेण्यात आल्या, परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये एक उमेदवार या ठिकाणी 40-45 हजार या ठिकाणी लीडला निवडून येतोय. पण आम्ही त्या ठिकाणी उमेदवार असताना आमच्याही त्या ठिकाणी पाहुणे रावळ्याचं, गणगोताचं, मित्रमंडळाचं आम्हाला मानणाराही वर्ग त्या ठिकाणी तालुक्यात खूप मोठा होता, परंतु आमचं मतदान कुठे गेलं हा एक आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडतोय. जर आमचं मतदान जर या ठिकाणी वळवण्यात आलं असेल तर आम्ही या सरकारचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. जर तुम्ही EVMवर जर मतदान या ठिकाणी घेत असाल, जर EVMच्या माध्यमातून जर तुम्ही मतदान या ठिकाणी डायव्हर्ट करायचा प्रयत्न करत असाल, पैशाच्या माध्यमातून मतदान या ठिकाणी विकत घेण्याचा प्रयत्न करत असाल, परंतु जो या ठिकाणी पैशाच्या माध्यमातून तुम्ही घोडेबाजार या ठिकाणी करता, प्रत्येक मतदार राजाला त्या ठिकाणी तुम्ही विकत घेता, या शासनाला आणि जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगतो, जो तुम्ही या ठिकाणी पैशाचा घोडेबाजार करता, तो घोडेबाजार कुठेतरी थांबला पाहिजे. ही धनशक्ती कुठेतरी थांबली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी कडू कडू काळाचे या ठिकाणी दिवस या ठिकाणी येण्याशिवाय राहणार नाहीये, कारण या ठिकाणी लोकशाही आहे, ही लोकशाही धोक्यात आलेली आहे, संविधान धोक्यात आलेले आहे. म्हणून या संविधान पद्धतीने या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या या ठिकाणी निवडणुका या ठिकाणी होत नाही. EVMवर निवडणुका घ्यायच्यात, काही क्षणात त्या ठिकाणी निकाल लागून मोकळं व्हायचं, परंतु त्या निकालाची कोणी शहानिशा या ठिकाणी करायला तयार नाही. मग त्या ठिकाणी निवडणूक अधिकारी असतील, कलेक्टर असतील, या ठिकाणी कोणीच त्या शहानिशा करायला तयार नाही. निवडणूक झाल्या, संपल्या संपल्या, निकाल लागला, संपला संपला, परंतु हे प्रस्थापित लोक या ठिकाणी निवडून कसे येतात, याचं मेन कारण काय आहे, हे कुठेतरी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी शोधलं पाहिजे.
एकीकडे EVMच्या विरोधात कोर्ट याचिका फेटाळून.